हॅलो, मी आज तुम्हाला कावळा, चिमणी आणि मोती याची गोष्ट सांगणार आहे. एकदा चिमणी आणि कावळा हे शेजारी राहायचे. अजून खूप मित्र पण मित्र पण झाले होते ते. तर मग एक दिवस ते अन्न शोधायला बाहेर पडले होते. त्यांना दाणे खाता खाता चिमणीला काहीतरी चमकदार गोष्ट सापडली. तो होता एक छानसा मोती. तर मग चिमणी म्हणते, ए कावळ्या दादा, मला बघ काय सापडलं. कावळा तर काकाव करतो ना, म्हणून विचारतो, काव काव काय आहे ते बघू बघू. तर मग चिमणी म्हणते, लांबूनच बघ, नंतर घेशील माझ्या मोती तू. तर मग कावळा म्हणतो, का काव असं कर चिवते, माझ्या हातात दे ना तो मोती. मी तो घेणार नाही, नुसता बघतो आणि परत येतो क क करून. तर मग शेवटी चिमणी म्हणते, बरं घे, पण लगेच बघून माझं मोती ते बरं का मला. तर मग चिमणीने कावळ्याच्या हातात तो मोती दिला. मोती पाहता पाहता कावळा बागेत सरकत सरकत पटकन उडून झाडाला जाऊन बसला आणि मोठ्या हसत तो म्हणाला, का को मला मोती खूप आवडला, आता मी नाही देणार मोती, जर ते काय जे करायचं आहे ते कर. तर चिमणीला तर खूप रडू आलं. तर ते म्हणते, असं एक कावळे दादा, ए माझ्या मोती मला दे ना मला. तर मग कावळा म्हणाला, देत नाही जा, देत नाही जा करून. तर मग चिमणीला खूप वाईट वाटलं. तर मग ती विचार करू लागली की कोणाला बोलवायला बरं तिला, कावळ्याकडनं परत मोती मिळवायलाच पाहिजे. तिला सुचली एक युक्ती. ते गेली झाडाजवळ. ते म्हणते, झाडाला झाडाला कावळ्याला पाड ना. तर मग झाड म्हणतो, झाड म्हणाला, मी कशाला कावळ्याला पाडू. तर मग चिमणी म्हणते, काय करावं सुचत नाही, कावळ्याने माझा मोती घेतलाय, मागते पण देतच नाही. तर मग झाड म्हणतो मी काही झाड झाड म्हणतो मी काही कावळ्याला पाडणार नाही, कावळ्याने माझं काही केलं नाही. तर मग शेवटी चिमणीने निश्चय केला की तो मोती परत मिळवायचाच. तर मग ती गेली सुतारकडे. तर मग ती म्हणते, सुतार दादा, सुतार दादा, ते झाड तोडणार आहे. तर मग सुतार म्हटलं, मी कशाला झाड तोडू? तर मग चिमणी म्हणते, मग झाड कावळ्याला पाडत नाही, कावळ्याने माझा मोती घेतलाय, मी मागते पण देतच नाही. तर मग सुतार म्हटलं, नाही ग बाई, मी झाड काही तोडणार नाही, कावळ्याने माझं काय केलं नाही. तर मग ती गेली मग राजाकडे. तर मग ते म्हणते, राजा राजा, तू सुताराला दंड कर ना. तर मग राजा विचारतो, मी कशाला दंड करू? तर मग चिमणी म्हणते, सुतार झाड तोडत नाही आणि झाड कावळ्याला पाडत नाही, कावळ्याने माझं मोती घेतलेले, मागते पण देतच नाही. राजा म्हटलं, मी काही सुताराला दंड करणार नाही, सुतारने माझं काय केलं नाही. मग ते गेली राणीकडे. ते म्हणते, चिमणी म्हणाली, राणी राणी, राजाला रुस ना. तर मग राणी म्हटली, मी कसं रुसू? तर मग चिमणी म्हणते की राजा सुताराला दंड करत नाही आणि सुतार झाड तोडत नाही आणि झाड कावळ्याला पाडत नाही, कावळ्याने माझ्या मोती घेतलंय ग, मी मागते पण देतच नाही. तर मग राणी म्हणते, मी काही राजाला रुसणार नाही, राजाने माझं काय केलं नाही. तर मग मग ती गेली उंदराकडे. तर मग उन तर मग उंदीरकडे जाऊन म्हणते चिमणी, उं उंदीर दादा, उंदीर दादा, राणीची साडी फाड ना. उंदीर म्हटलं, मी कशाला राणीची साडी फाडू? तर मग चिमणी म्हणते, मग रा राणी राजाला रुसत नाही, राजा सुताराला दंड करत नाही आणि सुतार झाड तोडत नाही, झाड कावळ्याला पाडत नाही, कावळे कावळ्याने माझं मोती घेतलंय, मागते पण देतच नाही. उंदीर पण म्हणतो, मी काही साडी फाडणार नाही, राणीने माझं काय केलं नाही. तर मग आता चिमणीला काही सुचेना. तर मग ती एक ठिकाणी जाऊन एकदम जरा बसली. तेव्हा तिला म्याव असा आवाज ऐकू आला.
तर मग तिने वरती पाहिला तर मिनी माऊस तिच्या जवळ आली होती. मिनी माऊसने हात फिरवला चिमणीच्या पाठीवरनं आणि विचारलं, चिवते चिवते तू का रडतेस ग? मग चिमणीने सगळी हकीकत सांगितली की राणी राजा गुस्सा नाही, राजा सुताराला दंड करत नाही, सुतार काही झाड तोडत नाही आणि उंदीर राणीची साडी फाडत नाही. कावळ्याने माझा मोती घेतलाय ग, मी मागते पण देतच नाही. चिमणी म्हणजे, ए मनीमाऊ मनीमाऊ तू तरी उन्हाला खातेस का ग? तर मग मांजर म्हणते, हो मी खाते उंदराला, उंदीर मला खूप आवडतो, चल चल माझ्याबरोबर. तर मग दोन्ही गेल्या उंदराकडे. मनीमाऊला बघून उंदीर घाबरला. तो म्हणाला, नको नको मी राणीची साडी फाडतो. तर मग राणी म्हणाली, नको नको मी राजाला गोष्टी. तर मग राजा म्हणतो, नको नको मी सुताराला दंड करतो. तर मग सुतार म्हटलं, नको नको मी झाड तोडतो. तर मग झाड म्हटलं, नको नको मी कावळ्याला पाळतो. आणि इकडे कावळ्या म्हणतो, नको नको मी चिमणीचं मोती देतो मोती देतो गेला. तर मग कावळा कसं घाबरला, त्यांनी चिमणीचा मोती परत कसं दिला. म्हणजे मग हसली आणि चिमणी पण हसली. चिमणी गाणं घर आपल्या घरी निघून गेली. तर अशी होती मोती, चिमणी आणि कावळा याची गोष्ट. बाय.